माननीय अशोक पोहेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ यूपीएससी आणि एमपीएससी प्रतियोगितेची तयारी करणारा विद्यार्थ्यांच्या आर्थिक सहयोग. वनमंत्री माननीय गणेशजी नाईक आणि माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक तसेच नाईक परिवाराचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी, नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सभापती, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष श्री अशोकजी पोहेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ठाण्याच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये यूपीएससी आणि एमपीएससी स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि कला, संगीत व नाट्य क्षेत्रातील पात्र अभ्यासक्रमांसाठी अशोक पर्व हा शिष्यवृत्ती उपक्रम तसेच अशोक पोहेकर जनप्रतिष्ठान संकेतस्थळाचा शुभारंभ करण्यासाठी कार्यक्रम अशोक पोहेकर जनप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा श्री निखिलजी पोहेकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्या शुभारंभ प्रसंगी दीप प्रज्वलित करून आणि श्री अशोक पोहेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जनप्रतिष्ठान संकेतस्थळाचा शुभारंभ आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि कला, संगीत व नाट्य क्षेत्रातील पात्र अभ्यासकांसाठी रोख रकमेचा चेक आणि मानपत्र कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट श्री निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, ज्येष्ठ संगीतकार गुलराज सिंग, लेखक कवी प्रवीण दवणे, आदर्श विकास मंडळाचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सचिनजी मोरे, रुद्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक धनंजय सिंग, सौ अंकिता पोहेकर, श्रमिक सेनेचे सरचिटणीस चरण जाधव, शहापूर शिवशक्तीचे श्री सुनील शिंदे, ज्येष्ठ नेते सुनील पाटील व इतर सन्माननीय मान्यवर, विद्यार्थी व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अशोक पोहेकर जनप्रतिष्ठानच्या माध्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम निखिलजी पोहेकर यांच्या पुढाकाराने आयोजित केला आहे आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी, म्हणजे जो मुलगा एमपीएससी करतोय किंवा यूपीएससी करतोय तो चांगला अधिकारी घडावा, जी मुलं आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये आहेत ते चांगले डॉक्टर असतील, लॉयर असतील किंवा ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना जायचं आहे त्याच्यामध्ये पैशाअभावी कुठेही त्यांचं शिक्षण अडू नये, त्यासाठी एक स्कॉलरशिप त्यांनी माननीय पोहेकर साहेबांच्या नावाने निखिल यांनी सुरू केलेली आहे आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांना याचा फार मोठा फायदा असा होईल आणि त्याचबरोबर ठाण्याला चांगले त्या त्या क्षेत्रामधले अधिकारी असतील किंवा डॉक्टर्स असतील किंवा उद्योजक असतील हे लागतील असा विश्वास मला आहे. या उपक्रमाला मनापासून माझ्या शुभेच्छा.
अशोक पोहेकरांच्या नावाने आज ज्या मुलांना मध्यमवर्गीय घरातली मुलं होती त्यांना आज आर्थिकदृष्ट्या काहीतरी मदत करायचं असं निखिल पोहेकर यांनी जी सुरुवात केलेली आहे, याचं दुसरं वर्ष.
खरंच हा स्तुत्य उपक्रम निखिलने चालू केला. त्यांच्या वडिलांचा जो सामाजिक वसा आहे तो त्यांनी पुढे चालू ठेवला आहे आणि निखिलच्या माध्यमातून असं समाजात काम व्हावं, त्यांच्या हातून घडो आहे आणि त्यांना ह्या कार्यक्रमाला आम्ही उपक्रमाला त्यांच्या शुभेच्छा देतो.
अशोक पोहेकर साहेबांची विजन नेहमीच समाजाकरिता काहीतरी चांगलं करण्याची होती आणि त्याच त्यांच्या योजनेचा किंवा त्यांच्या कल्पनेचा इन्स्पिरेशन घेऊन आम्ही ही संस्था सुरू केली आणि ही स्कॉलरशिप एमपीएससीच्या मुलांना, यूपीएससीच्या मुलांना किंवा कला आणि नाट्यक्षेत्रातल्या मुलांना देण्याचं हेच कारण आहे की ह्या उद्या मोठं ह्या चारी किंवा पाची आठी मुलांमधलं कोणीतरी एक मोठं काम करावं आणि त्यांनी पुढे जाऊन अजून चार लोकांना मदत करावी आणि हे सायकल असंच पुढे राहावं आणि हीच पोहेकर साहेबांच्या स्मृतीस एक चांगली श्रद्धांजली राहील असा आमचा विचार होता, म्हणून हे आम्ही.